नमस्कार, मी bhimrao kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्रामध्ये गोरक्षकांचा उद्रेक झालेला आहे. गोरक्षकांमुळं जनावरांचा बाजार बंद पडणं झालेला आहे, म्हणजे बाजार बंद पडू शकतो. शेतकऱ्यांकडे जे भाकड जनावर जी आहे ती ही जनावर कुठं नेऊन विकायची? बाजारावर गेलं तर गोरक्षक शेतकरी असो कोणी असो त्याला धरतय, बेदम मारहाण करतय, पैसे दे मागतय, खंडणी मागतय गोरक्षक. तसंच घरी जर व्यापाऱ्याला विकायची म्हणलं तर व्यापारी भाकड जनावर घेत नाही ती. तर ह्याला महाराष्ट्र सरकार जे आहे भारतीय जनता पक्षाचं देवेंद्र फडणवीस यांनी काहीतरी उपाययोजना कराव्या अशी अनेक शेतकऱ्यांची मागणी आहे. तर त्याच विषयाची चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये गोरक्षकाच्या नावाखाली खंडणीखोर सुरू झालेली आहे, खंडणी सुरू झालेली आहे. व्यापाऱ्यांकडनं गोरक्षक दिवसाढवळ्या खंडणी मागतायत. आज अशी परिस्थिती झाली की शेतकऱ्याकडे जी भाकड जनावरे जी आहेत, म्हणजे आता ज्याचं दूध निघत नाही, येत होत नाही, अशा जनावरांचं करायचं काय? यांना चारा पाणी हे कुठनं बघायचं? एकतर शेतकऱ्याची हालत खराब झालेली आहे. शेतकरी दुष्काळात वावरल्यावानी वावरतोय. पावसाळा जरी असला तरी शेतकऱ्याला काम नाही, शेती मालाला बाजार भाव नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्याकडे पैसा नाही. आणि अशात एखादं दुसरं जनावर जर व्यापाऱ्याला विकायचं म्हणलं तर व्यापारी जनावर घ्यायला येत नाही. व्यापारी म्हणतोय की बाबा आम्हाला तिथं बाजारावरती गोरक्षक विकू देत नाही, गोरक्षक 50-50 हजार 1-1 लाख रुपये खंडणी मागतात आणि पोलीस प्रशासन त्याच्यावरती काहीच कारवाई करत नाही. पोलीस प्रशासन बागेची भूमिका घेतं, आम्हाला हानमार केली जाते, पोलीस कसलंही संरक्षण देत नाहीत. असाच अनुभव बघा एका शेतकऱ्याला आलेला आहे सोलापूर जिल्ह्यात, नगर जिल्ह्यातला बघा, म्हणजे ज्यांना आपण अहिल्यानगर म्हणतो, आता नवीन नामकरण झालेला अहिल्यानगर जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये राशीन म्हणून एक गाव आहे, राशीन, कर्जत राशीन असं म्हटलं जातं. म्हणजे जामखेड तालुक्यामध्ये हे राशीन म्हणून एक गाव येतं. इथं जनावरांचा मोठा बाजार भरला जातो. या बाजारावरती अतुल माळे म्हणून एका शेतकऱ्यानं भाकड गाया, म्हणजे जर्शी गाय जी असते, भाकड जीचं दूध संपलेलं आहे, येत होणार नाही, अशी गायी घेऊन तो बाजारावरती गेला. परंतु तिथं जे गोरक्षक बाजारामध्ये जे गोरक्षक असतात त्या गोरक्षकाच्या भीतीनं या काही व्यापाऱ्याने ती गाय घेतली नाही. त्याला असं वाटलं होतं की बाबा ही गाय विकावी आपण आणि शेतीसाठी काय लागणार मटेरियल, खत काय असेल ते घेऊन जावं, बाजार हाट घेऊन जावं. परंतु त्याला बाजारावरती गाय आणण्यासाठी 1200-1500 रुपये भाडं लागलं आणि माघारी नेण्यासाठी 1200-1500 रुपये भाडं लागलं. तर त्यांनी त्याला जो अनुभव आलेला आहे तो देखील आपल्याला त्यांनी सांगितलेला आहे. पाठीमागाचं म्हणजे त्याचे व्हिडिओ आपण पाहिलेले आहेत की गोरक्षकांचा कसा त्रास होतो, गोरक्षकांमुळं जनावर विकत नाहीत आणि आता अशी परिस्थिती झालेली आहे की गोरक्षकांमुळं हा जनावरांचा बाजार देखील बंद पडण्याच्या मार्गावरती आहे. म्हणजे गोरक्षक हे सगळे भारतीय जनता पक्षाच्या सोबत असलेली लोक आहेत. हे लोक व्यापाऱ्याला पैशासाठी पकडून बेदम मारहाण करतात, महिन्याला हप्ते ठरवून घेत आहेत. तर व्यापारीची देखील अशी परिस्थिती झाली की ह्या लोकांना पैसे द्यायचे कुठनं, त्याच्यापेक्षा भाकड जनावरच घ्यायची नाहीत आपल्याला, त्याचा व्यापारच करायचा नाही, यायला झालेल्या जनावरांचाच व्यापार करायचा, भाकड जनावर शेतकऱ्याकडे तशीच मरू द्या, शेतकऱ्याला पैसे मिळू देत नाही तर नाही मिळू देत, त्यांचं तसंच हे व्हावं असं व्यापाऱ्याला देखील आता वाटायला लागलंय. आपण जर जनावर घ्यावी तर हे गोरक्षक येऊन आपल्याला मारहाण करतात, खंडणी मागतात आणि आपण पोलिसात गेलो तर ह्यांना नुसतं आपली तक्रार घेतली जाते आणि तासाभरात त्यांचा जामीन होतो. म्हणजे पोलीस प्रशासन या गोरक्षकांवरती काहीही कारवाई करत नाहीत. आपण पाठीमागच्या काळामध्ये पाहिलं की उत्तर प्रदेशामध्ये असंच गोरक्षकांनी जनावरांचा टेम्पो घेऊन चाललंय म्हणून एक टेम्पो पलटी केला आणि तिथल्या लोकां त्या ह्यांना मारहाण केली मोठ्या प्रमाणामध्ये व्यापाऱ्यांना. ते आपण उदाहरण पाहिलेलेच आहे. तसंच महाराष्ट्रात देखील परिस्थिती झालेली आहे, ज्या त्या भागामध्ये गोरक्षक झालेले आहेत. आता गोरक्षकांच्या वरती देखील टीका टिप्पणी केली जात आहे. गोमाता गोमाता म्हणजे आई म्हटलं जातं, बैलाला काय म्हटलं जातं, अशा पद्धतीने देखील टीका टिप्पणी या गोरक्षकांवरती केली जात आहे. परंतु असंच जर गोरक्षकांची दादागिरी चालू राहिली तर थोड्याच दिवसात महाराष्ट्रातले सगळेच जनावरांचे बाजार बंद होतील आणि जे भाकड जनावर आहेत, शेतकऱ्यांकडे जो भाकड जनावरांचा प्रश्न निर्माण झालेला आहे, ही जनावरं नेऊन विकायची कुठं, ही मात्र मोठी समस्या निर्माण सध्या तरी झालेली आहे. परंतु देवेंद्र फडणवीस या गुन्हेगारांवरती म्हणजे जे गोरक्षकाच्या नावाने खंडणीखोर आहेत यांच्यावरती कारवाई कधी करणार हे देखील संतप्त शेतकऱ्यांनी प्रश्न विचारलेला आहे. तर बघू आपण येणाऱ्या काळात आता काय होतंय काय नाही ते आपल्याला येणाऱ्या काळात देखील बघणं गरजेचं आहे. परंतु गोरक्षकांमुळं बाजार बंद पडण्याच्या मार्गावर आहेत एवढंच शेतकऱ्यांचं मत आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.